जय जैतोबा महाराज की जय. डोंगराळे येथे कोजागिरी पौर्णिमेच्या पवित्र निमित्ताने जैतोबा महाराज ट्रस्ट व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष आयु. भारतभाऊ म्हसदे यांच्या मार्गदर्शनाखाली रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, या भावनेतून भक्तांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. सालाबादप्रमाणे उद्या कुस्ती दंगल आयोजित करण्यात आली असून परिसरातील सर्व कुस्तीपटूंनी उपस्थित राहावे, असे आव्हान ट्रस्ट व रिपाइं उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष आयु. भारतभाऊ म्हसदे यांच्या वतीने करण्यात आले आहे. या यात्रेत सहभागी होऊन आनंदोत्सव साजरा करण्याचे आवाहन ट्रस्टच्या सदस्यांनी भक्तांना केले. या यशस्वी आयोजनासाठी अथक परिश्रम घेतलेल्या सर्वांचे मनःपूर्वक आभार मानले. यावेळी अध्यक्ष अशोक धोंडू म्हसदे, उपाध्यक्ष अशोक ओंकार म्हसदे, सुरेश म्हसदे, दयाराम म्हसदे, दगा मोहिते, गांगुर्डे, दादा बारकू म्हसदे, भगवान म्हसदे, पांडुरंग म्हसदे तसेच ट्रस्टचे सर्व सदस्य, ग्रामपंचायत व डोंगराळे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोजागिरी पौर्णिमेच्या सर्व भक्तांना हार्दिक शुभेच्छा. बोला जैतोबा महाराज की जय.
धन्यवाद भारत भाऊ, यांनी हा छोटेखानी सत्कार स्वीकारला. तसं पाहिलं तर या जन्मभूमीशी त्यांची नाळ जरी मालेगाव तालुक्यातली असली तरी जुळलेली आहे. एक उभयता नेतृत्व आणि त्यांना तरुण पिढीने आपला एक अभिमान म्हणून साथ देण्याची गरज आहे. कारण एक ते अग्रेसिव्ह नेते सामाजिक तर आहेत, परंतु एक अग्रेसिव्ह नेते म्हणून त्यांची ओळख आहे आणि एक झुंजार कार्यकर्ता म्हणून लहानपणापासून असे एक सक्रिय मालेगाव तालुक्यात एक सुवर्ण अक्षरात त्यांचं नाव कोरलं जाईल अशी त्यांची कारकीर्द आहे. आणि आम्हाला सार्थ अभिमान आहे की ते या डोंगराळ्या गावाचे सुपुत्र आहेत आणि जैतोबा महाराजांचे वंशातले आहेत, त्यांचं रक्त आहे, ते वाया जाणार नाही. त्यांच्या कारकिर्दीला हार्दिक शुभेच्छा आम्ही देतो आणि त्यांनी अशीच आपली वाटचाल पुढे कायम चालू ठेवावी आणि आपला गावाचा नाव लौकिक वाढवावा अशी मी विनंती करतो आणि थांबतो.
आमचे लहान बंधू रिपाईचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष यांनी आमचे ट्रस्टचे ते सदस्य पण आहेत आणि उत्तर महाराष्ट्राचे आता नुकतंच दोन महिन्यापूर्वी त्यांना उत्तर महाराष्ट्राचं एक मोठं पद आमच्या बंधूला मिळालेलं आहे आणि त्याबद्दल आता या ठिकाणी अचानक ते आल्यामुळे तर त्यांचं आपल्या सगळं विश्वस्त मंडळातर्फे आणि पूर्ण डोंगराळे गावाची एक शान म्हणून आम्ही त्यांचं या ठिकाणी कौतुक करतो, स्वागत करतो.
काय रे? हॅलो.
यांनी या ठिकाणी अतिशय उत्कृष्टपणे आपलं मनोगत या यात्रेनिमित्ताने त्यांनी मांडलेले.
हा आहे, व्हिडिओ काढ राहिलो मी आटे. हा
अतिशय सर्व समावेशक असं वक्तृत्व या ठिकाणी आपल्या भारत भाऊने केलेले आहे.
हा हा चालेल, नंबर टाक, मी टाका. नाव काय?
त्याबद्दल या ठिकाणी आमच्या विश्वस्त मंडळातर्फे त्यांचं आम्ही आभार मानतो.
चालेल.
सर्व भाविक भक्तांबद्दल गावाने सुद्धा या ठिकाणी त्यांचं सहकार्य या ठिकाणी असतं, दरवर्षी असतं. तरच यात्रा सगळ्यांच्या सहकार्याने अतिशय शांततेने कुठलंही गालबोट न लागता ही पार पडत असते. यामध्ये सगळ्यांचा सहभाग आवश्यक असतो आणि आजपर्यंत त्यांनी मदत केलेली आहे. या ठिकाणी आमचे भारत भाऊ म्हसदे यांना जे रिपाईचं उत्तर महाराष्ट्राचं उपाध्यक्ष हे पद मिळालेले आहे, त्याबद्दल त्यांचा आज आमच्या माध्यमातून मोठा मोठा.
ज्याला ज्याला शक्य होईल त्याने आपल्या रक्ताचं दान जैतोबा महाराज यात्रेच्या निमित्ताने केलं पाहिजे. तुम्ही दिलेलं रक्त तुम्ही दिलेलं रक्त हे कोणाचा जीव वाचू शकतं, कोणाचा प्राण वाचू शकतो, कोणाचा मुलगा वाचू शकतो, कोणाची आई, कोणाचा बाप, कोणाचा भाऊ. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आमच्या जैतोबा महाराज ट्रस्टच्या वतीने सालाबादाप्रमाणे आमचे अध्यक्ष असतील, आमचे सचिव असतील, खजिनदार असतील, सदस्य असतील, सल्लागार असतील, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी असतील, हे अथक परिश्रम घेतात. महाराजांची जयंती आली की रात्रंदिवस एक करतात, रक्ताचं पाणी करतात. आमच्या आलेल्या भाविक भक्तांची सोय कशी होईल, कोणाची गैरसोय कशी होणार नाही, प्रत्येक माणसाला महाराजांचं दर्शन कसं मिळेल, प्रत्येक माणूस महाराजांचा आशीर्वाद घेऊन जीवनाची वाटचाल कशी सुरू करेल, याच्यासाठी आमचं ट्रस्ट कायम सदैव तत्पर सेवा देत असतं. आमच्या या ट्रस्टच्या वतीने कायम सेवाभावी उपक्रम राबवले जातात.
या रस्त्यावर आलेले सर्व गावातील उद्योजक, छोटे मोठे कारोबार करणारे यांची देखील आम्ही सेवा करत असतो. दरवर्षी आमचे मालेगाव तालुकाचे पोलीस स्टेशन पी I असतील, ए पी I असतील, पोलीस कर्मचारी असतील, पोलीस भगिनी असतील, होमगार्ड असतील, हे सालाबादाप्रमाणे कायम सेवा इथे देत असतात, मदत करत असतात, आमचे ट्रस्टला कायम मदत करत असतात आणि या ठिकाणी झालेल्या गर्दीचं नियोजन बरोबर करतात. या पोलीस प्रशासनाचं आमच्या ट्रस्टच्या वतीने, अध्यक्षांच्या वतीने, सचिवांच्या वतीने, खजिनदारांच्या वतीने, सर्व सदस्यांच्या वतीने, सर्व डोंगराळ गावाच्या वतीने या पोलीस प्रशासनाचं प्रशासनाचं अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो. तुम्ही दिलेली सेवा, तुम्ही दिलेले सर्व नियोजन आमच्या ट्रस्टचे आमचे जे स्वयंसेवक बांधव आहेत, आमचे मित्र आहेत, आमचे मुलं आहेत, आमचे पुतणे आहेत, या गावाचे रहिवासी आहेत, हे कायम हे मुलं आपलं यात्रा आली की सर्व विसरून, सर्व कामधंदे सोडून जैतोबा महाराजांच्या सेवेसाठी नतमस्तक होऊन जातात आणि पाहिजे ती सेवा करतात आणि येणाऱ्या भाविक भक्तांना मार्ग मोकळा करून देतात. हे स्वयंसेवकाचं सुद्धा टाळीच्या गजरात आपण स्वागत केलं पाहिजे. आणि आमच्या गावाचे पोलीस पाटील सुद्धा या कामामध्ये, या कार्यक्रमामध्ये कायम उपस्थित राहतात. आमचे सर्व शिक्षक बंधू, आमचे विजू काका असतील, आमचे मजदे सर असतील, सर्व आमचे बापू, आमचे सगळे सुरेश भाऊ, दयाराम भाऊ, दादा भाऊ, पोपट, बारकू भाऊ, काहीचं नाव घेतलं नसेल तात्याचं, भगवान भगवान तात्या असतील, सगळे माझे सेवक बंधू असतील, सगळ्यांना सगळ्यांची सेवा इथे कायम होत असते, कायम देत असतात. सरपंच आमच्या गावाची ग्रामपंचायत असेल, गाव गावाचे सरपंच असतील, आमचे विष्णू आप्पा यांचं सुद्धा अनमोल मार्गदर्शन असतं, मदत असते. सगळं सगळं गाव ग्रामस्थी सेवा असते. आताच आमच्या गावामध्ये आमच्या जैतोबा महाराजांच्या मंदिराजवळ पाण्याची मोठी टाकी बांधून दिली. आमचे समाधान भाऊ ढोंबरे यांचं सुद्धा या ट्रस्टच्या वतीने अंतःकरणापासून हार्दिक अभिनंदन करतो. येणाऱ्या भाविक भक्तांना विनंती आहे की जैतोबा महाराजांचं दर्शन घेऊन जा, जैतोबा महाराजांना नतमस्तक होऊन जा. जैतोबा महाराज जागतिक दैवत आहे, प्रत्येक माणसाला ज्याने मागितलं त्याला मदत करणारा आपला आपलं दैवत आहे. या दैवताला त्रिवार नतमस्तक होतो आणि जैतोबा महाराजांच्या जयंती निमित्ताने, कोजागिरी पौर्णिमा निमित्ताने सर्व भाविक भक्तांना, माझ्या ट्रस्टच्या बांधवांना, माझ्या बंधूंना अंतःकरणापासून त्यांना सुद्धा नतमस्तक होऊन जय भीम आणि नमस्कार करतो. आणि आपल्या ट्रस्टमध्ये एकजुटता कशी राहील, एक भावता कशी राहील, वाद होणार नाही, कटकट होणार नाही, हे सगळ्यांनी तीन दिवस अंतःकरणापासून डोळ्यामध्ये पाणी घालून कष्ट करतात. माझ्या सगळ्या भाविक भक्तांचं, माझ्या ट्रस्टच्या सर्व सदस्यांचं, आमच्या सुरेश भाऊंचं, डायरा भाऊंचं, बापूंचं, भगवान तात्यांचं, आमचे अध्यक्ष अशोक भाऊ म्हसदे, आमचे बारकू भाऊ म्हसदे, आमचे विजू काका म्हसदे, वामन आयरे दादा, दगडू मोहिते, सगळ्या माझ्या नाव राहिलं असेल दिलगिरी व्यक्त करतो, नाव सुटणार नाही. अण्णा म्हसदे, वामन आहिरे दादा, नजर चुकीने नजर चुकीने कोणाचं नाव राहिलं असेल दिलगिरी व्यक्त करतो. दादा गांगुर्डे, आमचे दादा गांगुर्डे, आमचे गावातून ज्येष्ठ कार्यकर्ते, कार्यकारी सोसायटीचे पर प्रकाश दिनकर पाटील यांचं सुद्धा अंतःकरणापासून स्वागत करतो. सर्व भाविक भक्तांचं स्वागत करतो आणि जैतोबा महाराजांना नमन करून सर्वांनी शांततेपूर्वक आपलं काम करून एवढेच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
जैतोबा महाराज की.